नमस्कार मंडळी, मी पूनम स्वागत करते तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे स्वप्नातील अमेरिका. तर आज आहे वटपौर्णिमा आणि आम्ही चाललो आहोत मंदिरात.
सध्या अमेरिकेमध्ये सगळ्याच राज्यांमध्ये वेदर खूप छान आहे. सगळीकडे समर चालू असल्यामुळे असं सुंदर वातावरण आपल्याला बघायला मिळतं. तर आता आम्ही निघालो आहोत मंदिरात जायला. तर इथे एक छोटं मंदिर आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. आणि जाता जाता आम्हाला रस्त्यामध्ये ही ट्रेन दिसली, तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवते. तशी मोठीशी अशी ट्रेन आहे इथे. तर आता इथे आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि इथे जे मंदिर दिसत आहे याचं आता नवीन बांधकाम होणार आहे. इथे लवकरच भूमिपूजन होणार आहे. तर माझ्या मागे जे आहे ते वडाचं झाड इथे आहे. तर पहिल्यांदाच अशा प्रकारे अमेरिकेत मी पूजा करत आहे वडाची प्रत्यक्ष. इतर वेळेला आम्ही असं फोटो प्रिंट वगैरे काढून त्याची पूजा करत होतो, कारण वडाचं झाड इथे बघायला मिळत नाही सहसा. तर या मंदिरामध्ये हे अवेलेबल होतं म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत पूजा करायला. आणि हवा पण खूप जोरात चालत होती. तर अशा प्रकारे मी इथे पूजा केलेली आहे. तर अशा प्रकारे पूजा इथे झालेली आहे. त्यानंतर आम्ही इथे मैत्रिणींनी मिळून अशी ओटी वगैरे भरली आणि त्यानंतर मंदिरात गेलो आतमध्ये. तर आज पौर्णिमा असल्याने इथे सत्यनारायण पूजा होती.
सत्यनारायण व्रतकथायां प्रथमोऽध्यायः. ॐ एकदा नैमिषारण्ये ऋषयः शौनकादयः पप्रच्छुर्मुनयः सर्वे सुतं पौराणिकं खलु. भगवान सत्यनारायण की कथा के कुल 5 अध्याय हैं. जो भी व्यक्ति एक आसन पर बैठकर श्रद्धा, भक्ति, सच्चे भाव और सच्चे मन से भगवान की यह कथा सुनता है, उनके मन की समस्त मनोकामना सत्यनारायण भगवान परिपूर्ण करते हैं. जी आज के जमाने में यह सत्कर्म कोई नहीं कर पाएगा. आपने जो बताया वो सब पहले के जमाने में सब।
तर आत्ता नुकतंच आम्ही मंदिरातून आलेलो आहोत आणि मंदिरामध्ये खूप छान वडाचं झाड आहे. आणि इथे अमेरिकेमध्ये आल्यापासून मला पहिल्यांदाच असं प्रत्यक्ष झाड बघायला मिळालं आणि त्याची पूजा केली, तर खूप छान वाटलं. आणि तिथे आज पौर्णिमा असल्याने सत्यनारायणाची पूजा पण होती, तर खूप छान तिथे प्रसाद वगैरे पण होता, पण उपवास होता त्यामुळे मी खाल्ला नाही. तर छान झालं खूप प्रकारे आमची वटसावित्री पौर्णिमेचा आजची पूजा वगैरे छान झालेली आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.